Hi, good afternoon, कशा सगळे? Welcome to my vlog. So आज मी बनवणार आहे थोडंफार म्हणजे मिनी व्लॉग. सो आता जस्ट सगळं आवरून झालेलं आहे, जस्ट म्हणजे सगळं लादी वगैरे सगळं घरातलं काम झालेलं आहे. तर आता रांगोळी काढूयात आणि रांगोळी काढल्यानंतर जेवणाला सुरुवात करत, कारण की संध्याकाळी परत मग टाईम भेटत नाही जेवणासाठी. अं, हळदी कुंकू आज आहे मकर संक्रांती. सो सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हां, पण पाठीमागून पण गोडच बोला. <laughs> सो चला आता आवरूयात फटाफट. पहिले तर रांगोळी काढायला घेऊयात. आता सगळं आवरलं काम. सो नंतर जेवणाला लागल्यानंतरून फायनली आपण तयार व्हायला घेऊया, तयार करायला. सो आज माऊचा देखील लुक आहे मस्तपैकी, सो मी तो तुम्हाला दाखवेलच. सो चला, stay tune for that. Bye bye. चला, फायनली गाईज माझी रांगोळी कंप्लीट झालेली आहे. बघा कशी वाटते नक्की सांगा. फायनली तयार झालेला आहोत. आता जस्ट खूप उशीर झालेला आहे बघा जस्ट. आणि माझी माऊ देखील तयार झाली, तुम्हाला दाखवते. रील्स बिल्स केले सगळे उडत, आमचे रील्स राहिलेत सगळे. आता थोड्या वेळाने आम्ही कंप्लीट करू. पहिले तरी मी चाललेलो आहोत सगळीकडे हळदी कुंकवासाठी. नंतर मी माझ्या घरी बोलवणार आहे सगळ्यांना. चला जाऊयात फटाफट.
सो पहिलं तर आम्ही आलो शुभांगी ताईच्या घरी, नंतरून गेलो शीतलताईच्या घरी. सो शीतलताईच्या इथे थोडेफार फोटोज वगैरे काढले आणि नंतरून आलेलो आहोत माझ्या घरी. सो इकडे छानपैकी असं फोटोशूट झालेलं आहे. सो हे आहे माझं संक्रांती स्पेशल ताट आणि वाण, सगळे फुलं खूप छान दिसत होतं ताट खरंच, विथ विथ लुक. सो चला करूयात सुरुवात आपण.
कपाळ भरू नका माझ्या आईने.
हे आता तर मग सांगूच नको तुम्हाला.
आणि इकडे बघा, हळदी कुंकू लावल्यावर दोघींनी पण इकडे बघा.
असंच काढ सौरव, असंच काढ.
नाही नाही, इकडे बघा दोघींनी.
कॅन्डिड काढणार, कॅन्डिड काढणार.
ओके, काढला. बायकोचं ऐकलं नाही तर काय होणार?
हल्ले माझी बबलिया, हल्ले माझी बबलिया.
मस्त बस सौरवले प्रेम करतो आहे, तुमच्या घरघरीत लागले.
रोज लेट होतात, बरोबर लवकर आले.
तिने बोलवलं होतं, तिने बोलवलं ना लवकर आज.
हम्म, तेच बोलते ना, रोज
पण ह्या जन्मी ना, पुढच्या जन्मी दुसरीवर प्रेम करायचं.
ताई, कोणासाठी असतं हे संक्रांत?
नवऱ्यासाठी.
मग बोलते ए माऊ, डायरेक्ट द्यायचंय की असं.
एक घ्यायचं हा? एक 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 द्या हा, व्यवस्थित द्या.
एक एकीला एक वाटी, एकीला एक वाटी.
हं, बोल. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बोल.
काय बोल.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, असं बोलायचं. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
माऊ.
दे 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 दे, पडशील दे.
अगं बोल.
अगं दे.
हा बोल. आज नाही लाजले, अरे लाजली बाबा ती.
बाई, काय ग? तिळगुळ दे, गोड गोड बोल.
शिवानी, तिळगुळ घे.
काय घे?
नाही, तिळगुळ दे आणि गोडगोड बोल. ए, तुला नको नको.
बस बस, एकच एकच. माऊ, हे माऊ कुठे माऊ?
तिळगुळ घ्या आणि कडूकडू बोला.
नाही भांडत राहा.
हो.
घ्या, गोड गोड. हिच्या हातात तीळ आहे. मलाच बोलते मी, ते तर मलाच बोलते.
लग्नानंतर अजून कष्ट झाले.
काय ते?
अगं ते हे करत काय करते सीतेचा वौसा राम काय काय काय
माऊ एक दे एक एक.
मामा इकडे बघा, मामा इकडे बघा.
ते वौसा देताना
साय.
हे आज सुगड्याचा वौसा असतो का नाही, ते देताना बोलतात.
ताई मेहंदी छान काढ, मस्त रंगू दे.
हो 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 ते पाच. तू कोण द्यायचा मेहंदी काढायला यायचं.
अहो बाई, पोरगी द्यायला लागली बघ आता.
आता आता द्यायला लागलीस बाई वेडी.
ए बसा तुम्ही मेहंदी काढून जेवण राहून घे.
दे दे मला.
नाही जेवलं तरी चालेल.
मी केलं जेवण, माझ्याकडे जेवण जाऊ.
पण शिवानीना मेहंदी मेहंदी सहित बघा वाट आठ दहा दिवस जाणार.
अरे सौरव.
माझ्याकडे
बायको बिना नवरा.
काहीच नाही चालत.
होय, जेवण नाही भेटत ना, काय नाही भेटत मग.
दे ना मला.
कलर काढले छोटा.
हे शिवानी.
बस बस, तुम्हाला दोघांना देते.
मी लईच मागे लागले तिची, दोनदा झाल्या बोलून.
बस बस बस, जा बस, तुम्ही दोघं बसा.
अशी बायको भेटायला नशीब लागतं की.
काय
काय हो ताई?
तिला हे करत नाही, गोडवान करत नाही.
काय आता झाले ना सहा वर्षाची.
अशी बायको भेटायला नशीब लागतो.
आमच्यात करते तुझ्या पप्पाच मोबाईल भेटले.
अगं उद्या करायचं असतं, आज ते उद्या तीन करते.
ए पाच दिवस गेले तरी चालते.
शिंगा हाय, ढाळा ढाळा आहे माझ्याकडे बघ, पावटा आहे.
हा.
चांगले पण
थांबा एक मिनिट. इकडे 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 बघा.
सगळं कलर पॅक करायचं. हे हा कलर छान आहे अगं.
हम्म.
कोणाचं शीतल कलर छान आहे. हे ऍडजस्ट कर कोणाला.
हम्म. बाबू थांब तिथून साईडला. काय खाऊ म्हणते? खाऊ का म्हणते? लाडू. तिळगुळ घे, गोड गोड बोल. ते अ, मी ग आम्ही जिथे राहायचो ना तिथे. ती ताई.
माऊ.
म्हणजे काढा. हो हो.
आता जायचं ना लग्नाला?
स्टार्ट.
उखाणा, उखाणा.
नाही बाई येत मला.
उखाणा, उखाणा, चला.
हे काय चालत नाही रे मुंबई.
उखाणा. नाही नाही, मला माहिती, घे घे घे.
नाव घेतात फक्त सुहास.
नाही नाही, असं नाही चालत, असं नाही.
नाही ना, उखाण्यामध्ये तुम्हाला नाव घ्यायचं आहे, तुम्हाला नाव घ्यावं लागेल.
उखाणा उखाणा घ्यायचा.
नाही नाव ज्याला आठवतं तेव्हा घे.
नाही, काही घ्या तुम्ही.
चला चला, मी सगळ्यात आधी घेते, मला जायचं.
बोला बोला, लवकर बोला.
सोन्याचा डोरला हिरामती, सोन्याचा डोरला हिरामती जोडला, संतोषसाठी आईबाप सोडला.
थांब, थांब, थांब. हा, बोल बोल.
वा, very good, very good, very good.
चला.
बोला.
हा, बोला.
कळ्याचा लाडू मुंग्याने वेढला आणि सुहाससाठी आईबाप सोडला.
वा वा वा, very good, very good, very good.
केलं, चल.
लाल मणी सोडले, काळे मणी जोडले, भूषण नावाचे नाव घेते हळदी कुंकाचे भूषण.
ऐ.
Start.
Himalaya पर्वतावर बर्फाच्या राशी, प्रमोदरावांचे नाव घेते मकर संक्रांतीचे.
ओ.
नदीच्या पलीकडे आहे कासारणीचं घर. सासूबाई म्हणते भर बांगड्या, नणंदबाई बोलते थोड्याच भर, महावीरराव म्हणतात पाजेल तेवढ्या भर.
वा रे वा रे वा रे वा. तुम्हाला व्हिडिओ मध्ये आठवायला लागेल तुम्ही काय काढता बोलताय ते. बोला लवकर.
बोला.
घालत होती तुळशीला पै पै पाणी, आधी होती आई वडिलांची ताणी, मग झाली चिंतामणरावांची राणी.
माशाल्ला माशाल्ला माशाल्ला.
काचाच्या वाटीत ठेवला होता काजू, विकासरावांचे नाव घेताना मी कशाला लाजू.
अरे वा, मस्त मस्त मस्त, खूप छान, खूप छान.
अरे एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. छान छान छान.
च्या मंदिराला सोन्याचा कळस, तानाजीरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
अगं बाई.
स्टार्ट.
कपाळावरील कुंकू मांगल्याची खून, प्रशांतरावांच्या माझे जुळले छत्तीस गुण.
अरे वा रे वा रे वा रे.
रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास, सौरवरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी खास.
वा रे वा रे वा रे.
सो हळदी कुंकू झाल्यानंतर असे छानपैकी फोटोशूट करून घेतलेले आहेत मस्तपैकी. एक्स खरं तर एक्सेप्टेशन्स भरपूर होते की असं रील्स काढायचे, हे करायचे, ते करायचे, पण वेळ नसल्यामुळे, आपल्याच घरात कार्यक्रम असल्यामुळे भरपूर टाईम होतो. त्यामुळे थोडेफार असे भेटेल तेवढे फोटोज वगैरे काढून घेतलेले आहेत छानपैकी. सो यावेळेस ठरलं तक्षशिला घालायचे. सो ताईने, मी, निकिताने घातलेले, खूप छान वाटतंय. सो चलो, thanks for watching Saumaushiv vlogs. Like, share, subscribe and comment. Press the bell icon.